ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी, मस्तक हे पायावरी. या वारकरी संताच्या ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबड्या बोला, अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवे सकळा, नामा मने काय जीवनी मानेल संतासी रंजू चित्ताशी आपुले जयांची केली स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार नियत. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग अलंकापूर निवासी श्री संत ज्ञानोबाराया यांचा देवाच्या रूपाचं वर्णन करणारा चार चरणाचा उत्कृष्ट आणि गोड असा अभंग सर्वांच्या पाठांतरातला परिचयाचा सज्जन श्रोत्यांच्या सेवेकरता घेतला. टाळी वाजवा, भजन करा.
अभंग माऊलीचा आहे आणि सर्वांच्या पाठांतरातला आहे. असा एकही माणूस नाही का बाई नाही त्याच्या हे अभंग पाठ नाही. बरं, चाल मनाच्या बाबतीत मोबाईल पाहा लागते का हे अभंग घेतल्या? बरं, ऐकणार तरी असा भारी जाते का? पण सांगणार आले लय भारी आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी दोन शब्द सांगायचे ते असे परिहार देणं गरजेचं आहे. या मुलाने पहिल्यांदा झालो मी इथं आणि पहिलाच दिवस आणि पहिलाच टाईम. सप्त्याले झाले चाळीस वर्ष. आता लोक दिसलो नाही का मी तुम्हाला? चाळीस वर्ष सप्त्याला झाले आणि चा चाळीसच ना चौवेचाळीस. बरं, चार होय ना अड्याला पड्याला काही विकत आण लागते. कमी जास्त झाले तर तुम्ही टाकून दे जा, कमी झाले तर टाकता आणि जास्त झाले तर काढून घ्या. चाळीस चौवेचाळीस वर्ष झाले. चौवेचाळीसव्या वर्षाचं चौवेचाळीसव्या वर्षात पदार्पण केलं सप्त्यानं आणि म्याही केलं पदार्पण. पहिला दिवस, पहिल्या दिवसाचे कीर्तन रूपी सेवा आहे. पहिल्या दिवशी रंगदेवता नसते म्हणते. पहिल्या दिवशी रंगदेवता नसतेच, खरीच नसते. पण पहिल्या दिवशी लोकही नसते बाबा कीर्तनात. पण हे लोक काहून आले माहीत आहे? काहून आले माहीत आहे? हे मला माहीत आहे, हे कीर्तनासाठी नाही आले, हे संत तानाजी बापूच्या दर्शनासाठी आलेले लोक आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि दुसरी गोष्ट जैले जैले माहीत आहे ते त्याच्यासाठी आले. कोणासाठी? दुधे महाराज कीर्तनात हास होते. काही काही लोक नुसते हसासाठी आले, काही काही लोक हसासाठी आले. पण चला, दर्शनही झालं, दर्शन झालं ना बापूचं. संत एकनाथ महाराजजी यायचंही दर्शन झालं. आम आणि मलाही तुमचं दर्शन झालं. मी दर्शन माझं दर्शन कोणी कधी कोणाला देत नाही, कारण मी दर्शनाच्या योग्यतेत आहो का वाटतो का बाबा? चेहऱ्याहून तरी शेंडी नाही मले, गंध नाही राहत मोठं, कपडे बी घरी बाबा साधेच घालतो बरं असे पाहिजे माणसं, धोतर नाही घालत घरी, पण मी घरी कपडे घालत असतो बरं. हो, म्हणजे असे साधे कपडे घालत असतो.
तुम्ही केली ॲडव्हर्टाईज कीर्तनाचं चांगलं आमच्या बाळासाहेब महाराजांनी केली, सर्वांनीच केली. आजचं कीर्तन दुधे महाराज चांगलं करते, तुम्ही केली. तुम्ही होते ना तिथं वाडी होय का ते? आम्ही नेहरू नगर म्हणतो तेच होय का? तिथं बरेचसे लोक बाबा बाहेरगावचेच आहे का नाही? पंचक्रोशीतलीच मंडळी आहे. आमच्या वागनाथची आहे, महागावची आहे, अजून नेहरू नगरचे आहे, अजून अजून काही बाहेरगावचे लोक भक्कम लोक आहे. गावात किती लोक आहे मग या? जर एवढे बाहेरगावचेच आहे याच्यात, तर याच्यात गावातले किती आहे? बरं असं जे असेल ते नाही का, थोडंसं हसत जाऊ कीर्तनात. बाबा आल्याबरोबर म्हणजे इथं तर असं वाटलं कीर्तनाला वापस जाऊ का काय? खोटं नाही बा, फेटा बांधल्यावर मा मायाकडं पाहिलं एका बुढीनं, माय म्हणे आजचा तर फंट्याचा त्याचा कीर्तनकार दिसते म्हणे, सुद्धाही नाही दिसत म्हणे. असं म्हणल्यावर करा वाटते का भाजी कीर्तन? मी त्या बुढीले म्हणलं बी, आजी मले काय लग्न करू लागते का हो? कीर्तनच करू लागते ना. आणि तुले दात पाचा अधिकार दिला कोण? कीर्तनकाराचे दात पाहायचे नाही, कीर्तनकाराचं तोंड पाहायचं, तोंडाकडे पाहायचं नाही, दाताकडे. मग पाहायचं काय? आत पाहायचं. काय पाहायचं? आत. शबरीचे दात तर मापेक्षाही खराब होते. शबरीचे मले तरी कोलगेट आहे दात घासाले, पण अयोध्या सोडून जंगलात गेला होता भेटीले देव. देव दात नाही पाहत, काय पाहिजे देव?
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी,
वा, एकदा टाळी वाजवा याच्यासाठी महाराजांसाठी, आणि एकदा स्पेशल मृदंगाचार्यासाठी वाजवा.
बाबा हे वैभवच मला ऐकायलाच नाही भेटत कवा कवा असं. हे वैभव असं भेटत नाही कधी कधी. काही काही लोक तर महाकीर्तनात आता एवढे लोकही नाही राहत कवा कवा. परवाच्या दिवसच्या कीर्तनात चारच बुड्या होत्या हो, चार बुड्या आणि दोनच बुडे, त्यातला एक अंध आणि एक बहिरा. आणि त्याच्यात कार्यकर्त्याचा आग्रह, शिवाजी महाराजाचं चरित्र सांगता या बुड्या यायले यायले रक्त तरी गरम होते का यायचं? झालं तर पाकिस्तानच्या बाउंड्रीवर जाणं होते का? मावरच उचलन तलवार. आणि चारच बुड्या होत्या. आणि जैन माई तारीख घेतली तिथे म्हणे बायाले सांगा नवऱ्याची सेवा करता म्हणून. चार बुड्या होत्या, एकीच्याही टोकऱ्यावर कुकून होतं. काय शेजार काय शेजाऱ्याची सेवा कर म्हणाव का? असे लोक पाहिजे ना कीर्तनात, असे लोक पाहिजे, लहान लहान लेकरं. पण इथं बाबा कीर्तनातली बऱ्याच लोकांचा एक नासमज लोकांचा गैरसमज आहे, कीर्तन हे म्हातारपणी ऐकावं म्हणते. म्हणून पाहिजे तर जास्तीत जास्त वयस्करच लोक आहेत. पोरं आहे का? पोरच नाही. आणि एका पोराला म्हणलंय मी मग मंदिराच्या तिथे येतो रे म्हणलं कीर्तन आले, महाकीर्तन आहे म्हणलं. पोरग काय म्हणे माहित आहे? दिल है बापरे नाही, अरे बापरे, अभी तो शुरुआत होय, आगे आगे देखो. कीर्तनात आई तुम्ही काही लोक राग नाराज होते महाकीर्तनात, होत नाही असे नाही, काही नाराज होते, काही खुश होते. बरं त्याच्याबद्दल मला काही वाटत नाही, कारण मी का देव होय का? मी देव होय का? सर्व टाइमले एका टाइमले सर्वाले खुश करणार मी का देव होय का? देवाची ताकद नाही एका टाइमले सर्वाले खुश करायची. हाय देवाची ताकद? हाय का देवाची ताकद? त्या परमात्म्यानं अवतार धारण केला होता गोकुळात, हस्तिनापुरात, द्वारके. अर्जुनाले खुश केलं होतं आणि दुर्योधनाला नाराज केलं होतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि बरेच लोकांची अशी चर्चा आहे की दुधे महाराज हसवते. आई बाबा तुम्ही आणि परिचय ते सांगते बाबा, तुमच्या घरी जेवण केलं होतं ना ते वागण्यातले तुम्ही अर्ध्या रात्री आहे का? म्हणजे कीर्तन झाल्यावर बारा वाजता. बाबा कीर्तन झाल्यावर बाहेरच जेवायला भेटते हो. शेजारी कीर्तन असलं गावात घरी गेल्यावर जर म्हणलं ताट वाळ बरं राखेत धसला का पोटात, शांत बसा. हे लोक जीव घालते त्याला. चला कीर्ती आहे हसवते म्हणून तर म्हणजे कीर्तीले कलंक लागू देता येत माही कीर्ती कायम ठेवा लागते, म्हणून लोकांना हसवा लागते. काऊन काय झालं?
येणारे पोरं हो इकडे, दोन चार गाणे म्हणतो पिक्चरचे, या ना इकडे, या या या. आता त्याईले नाही बसतायत बाबा मांडी घालून, कारण जीन्स पॅन्ट राहते. बरं त्याईले म्हणून काही फायदा नाही. महापोरानं बाबा चार हजाराचा जीन्स पॅन्ट घातला आणि सुद्धा होता तर टोंगावर फाडला जाणून. माणसानं उभ्यानं लघवी करू नये, बसून लघवी करा, कारण हे धरतरी आपली आई आहे. धरतरी आपली समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडली विष्णू पत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्श क्षमासु. हे धरतरी आपली आई आहे, विष्णूची पत्नी आहे. विष्णूची पत्नी आहे, वस्त्र समुद्ररूपी वस्त्र धारण केलं, पर्वतच तिचे स्तन आहे. माणसानं जर उभ्यानं लघवी केली तर आईच्या तोंडात लघवी केल्याचा दोष लागतो. म्या पोराले म्हणलं चार हजाराचा नाही दहा हजाराचा घे, पण आता बसून लघवी कसा करशील? ते म्हणे बाबा बसून नाही जपली तर झपून करत जाईल. बरं बाबा जमते का? खोरी सांगा तुम्ही, आता भागवत कीर्तन आहे की नाही आहे का? जमते का? पण आम्हाला नियम करू देत नाही, करू देते बाबा. मागं पुसदच्या स्टँडवर बाबा बाथरूमला गेलो, बसून लघवी करून राहिलो, एक जण घाई गेला आणि माझ्या डोक्यावर लघवी करून गेला. तरीपासून नाही ठरवलं, समयाची देव ठेवील काय करता मग?
सादर व्हावे तैशी राहावे.
चला थोडस हसू, थोडस हसू, एखादा शब्द जर गलत वाटला तर रुसू, थोडस हसू थोडस रुसू, कीर्तन होईपर्यंत कीर्तनात बसू, कदाचित आपण आज असू उद्या, भरोसा आहे का? कीर्तनातून घरी जाईल याचाही भरोसा नाही का? जिंदगी तो बेवफा है. बापरे फंट्यात आता सुरुवातीला शेर मारू राहिला. जिंदगी तो बेवफा, हे थोडासा मोकळा द्या ना आवाज, हा? कारण मा साऊंड गेला म्हणून मला हे साऊंड सुद्धा पाहिजे. जिंदगी तो बेवफा है, क्या मालूम कब जाएगी, मौत तो सच्ची महबूबा है, आज नहीं तो कल जरूर आएगी. नहीं
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, नाही आपल्या हाताभरोसा, क्षणभंगुर नाही भरोसा. क्या क्या भरोसा है इसे.
इस जिंदगी
चला म्हणत जा, पण तुम्ही आता सात दिवस हास ना, मी तर घंटाभर मला राहून दाखवू द्या ना, तुम्ही तर दाखवणार. आता असं एकाने एक जर म्हणलं जरा टाकसांडय करत जा, राईट आहे. आता आल्याबरोबर म्हणसाल, आल्याबरोबर म्हणसाल, कीर्तनाचा टाइम झाल्यावर अजून बोंबलसाल, बुवा लवकर येतच बसला, बोंबलतच बस. नाही म्हणत जा, म्हणण्याबद्दल काही मनाई, तुमच्याशिवाय रंग येत नाही कीर्तन. पण उद्याचा बुवा आहे ना गायक, उद्या म्हणताना चांगलं आपले किशोर महाराज दिवटे नाही, आवाजाचे जादूगार आहे नाही का. आज जरा असे टाकसाण करत जा, जरा मले बोलू द्या, आता घंटाभर टाईम आहे. नाही म्हणत जा, म्हणण्याबद्दल नाही तर राग येईल बरं. म्हणत जा, पण थोडेसे टाकसाण करत जा. आता परमान तर येतच राहते बोलत नाही का. क्या भरोसा है
इस जिंदगी का
साथ देती नाही.
हर किसी का.
भजन करत जा. चला आता मी एक कडवं म्हणतो, नसं न वाच तरी एकदा हातासरसं बनवूनच घेतो. सर्वजण टाळी वाजून भजन. हरे मंगल भवना मंगल हरे प्रभु दशरथ पुणे पुणे कीर्तन वसुने समाये दिल तेरे प्यास बुझत न बुझई. राम सिया राम.
बाबा तुमचे सप्ताह चालू आहे आणि माये कीर्तन चालूच आहे, यायचे चालूच आहे. पण गाव कीर्तन सप्ताह झाल्यावर यायच्या त्यानं होते जरा वाईट आहे, होत नाही का? एकदा तुम्ही म्हणा सर्वजण राम. काहून पटत नाही का रामासंग? राम सिया राम म्हणा ना जोऱ्यानं राम. का दुसरं म्हणाल देऊ भजने, दुसरे देऊ का? मेरे लाड़ी को ससुरवाड़ी को लेके जाऊ क्या, उससे मिलने आ जाऊ क्या? नाही नाही, ते नाही म्हणा, ते म्हणा एकदा म्हणा राम. बायाले सुतू काय का म्हणा ना, ये रीत म्हणा ना जोऱ्यानं राम. यायचा काही आवाज मला पटून नाही राहिला. आपण अलग अलग म्हणून मी कीर्तनाला सुरुवात करतो. एक गोष्ट एवढी सांगतो कीर्तनाले. पहिले बायाले म्हणू देतो बाबा, पार्टिशन करतो. पार्टिशनाशिवाय मजा ये. बाया बाया बीजेपी, माणसं माणसं काँग्रेस आणि मी अपक्ष पडलो तरी तुम्ही म्हणसाल बायालेच काऊन बीजेपी, यायले काऊन नाही म्हणलं? नाही नाही, यायले नाही, हे काँग्रेसच. कारण यावर्षी नवरे काँग्रेस होते, पण बाया बीजेपीलेच मतदान केलं. पंधराशे होते ना यायच्या पाठीमागे, पंधराशे मुळे मी कोण्या पक्षाचा माणूस नाही बरं, मी कोण्या पक्षाचा नाही, पण मी रामाचा आणि धर्माचा माणूस आहे. नवरा कट्टर काँग्रेसचा होता तरी बाईने बीजेपी चालवली. आणि तुम्हाला सांगतो असंच चालवत जा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता यायले बाबा अर्धी तिकीट तर झालीच झाली, पण आता फुकट होणार आहे तुम्हाला तिकीट. तुम्हाला तिकीट फुकट होणार आहे. फुकट झाली की डेपोतच करत जा स्वयंपाक, तिथेच जेवत जा, एसटीतच झोपत जा, घरीच येऊ नका. काहून सांगतो, मा काही कमी नाही होत, मला काही मा नुकसान नाही होत. कायदा आपल्यासाठी आहे, आपण कायद्यासाठी. एस टीची तिकीट अर्धी झाली म्हणून फिरतच राहता का? घरी बाया नाही सापडतो पुन्हा करत. फुकट म्हणलं की धडपडाच करते हो. आता मांग आमच्या इकडे पेट्या भेटल्या बाबा, पेट्या पेट्या आलत्या का इकडे? पेट्या आलत्या का? पेट्या म्हणजे चार वाजता बाई गायब होती आमच्या घरची, सकाळी चार वाजता. मी सात्रीवर झांबललं सकाळी चार वाजता, काकडा करायचा होता ना चहा प्यायला, बाईच गायब बाजीवरची. मला घामच सुटला, खबर जा जराशी, मला घामच सुटला, मग बीपीच वाढला. मग मी गुल्ल्या टाकू का झापू टाकू, एक्का टाकू का बादशाह टाकू, जीव गायबरला, बायको गायब झाल्या. मग बाहेर आलो तर बाहेरचे माणसं म्हणे माई नाही, ते म्हणे माई नाही. मग गेल्या कुठं? यवतमाळच्या या ऑफिसवर पेट्यासाठी नंबर लावाले. त्या चपराशानं गेट बंद केलं बाबा सकाळी, एवढ्या सकाळी बाहेर बाया गेटून उड्या टाकून. एका बा एका बुढीचं तर लुगडं घेतले आणि बुढी ऑफिसात, साहेबाले अटॅकच आला. तरी बुढीनं पेटी घेतली सडकीनं, कोणाची गाडी घसन, कोणाचा ट्रक घसन. फुकटचं म्हणलं की नाही, फुकटचं म्हणलं किती धडपड करते लोक. फुकटचं फक्त एकच घ्यायचं, कोणतं? हरिनाम घे, दुसरं फुकटचं काही घ्यायचं. अर्धी तिकीट झाली चांगली गोष्ट आहे, फुकट होणार आहे तुम्हाला, माय म्हणणं दुखत, मला वाटते चांगलीच गोष्ट आहे. पण फुकट झालं म्हणून काही हिंडत राहत जायचं, काम असलं तर जायचं, विनाकारण जायचं. तुम्ही म्हणसाल तुमचं काऊन पोट दुखते? मा नाही बुडत हे जन
माझ्या दुःख बोळा.
यायचे येले पावल्या जात नाही मला एस टी, यायले जागा नाही भेटत हो. मले भेटते बाबा, मले काऊन भेटते? मी एस टीतनी जात असलं की घरूनच बेसन भात आणत असतो, पण हे शेले फेकते मी सीटवर बेसन भात फेकत असतो. आणि कोणी त्या सीटवर पाहते कोणतीच बाई बसत नाही. माय कोणतरी वकलं वाटते बाबा. असं पाहिलं एक जरासं, थोडंसं असं पाहिलं. मग कीर्तनही करतो, रूप पाहता लोचनी पद्धतशीर अभंग सांगणार बरं मी मी सांगणार अभंग, पण काहून हसवा लागते लोकायले? पहिले पहिले टेन्शन आहे डोक्यावर, आहे का नाही? डोक्यावर टेन्शन आहे का? कोणाचे लेकरं मोबाईलमध्ये बिजी, कोणाच्या पोरी बारावीत अटकल्या, कोणाची बायको उलटून बोलली, कोणाचा नवरा आयडी आहे.